प्रवाशांनी खचाखच भरलेल्या लोकल ट्रेनमधून पडून एका पंचवीस वर्षीय पोलीस कर्मचाऱ्याचा मृत्यू झाला. ही दुर्दैवी घटना कोपर रेल्वे स्थानकाजवळ बुधवारी दिनांक सत्तावीस रोजी सकाळच्या सुमारास घडली. रोहित रमेश किळजे, वय वर्ष पंचवीस असं मृत पोलीस कर्मचाऱ्याचं नाव आहे. या घटनेमुळे परिसरातून हळहळ व्यक्त होत आहे. मिळालेल्या माहितीनुसार मृत रोहित किळजे डोंबिवली पश्चिमेकडील मथुरा अपार्टमेंटमध्ये परिसरात आपल्या कुटुंबासोबत राहत होता. मुंबईतील ताडदेव येथील पोलीस मुख्यालयात त्याची ड्युटी होती. वडिलांच्या अकस्मात मृत्यूनंतर रोहित दोन हजार अठरामध्ये पोलीस खात्यात त्यांच्या जागी नोकरीला लागले होते. ताडदेव येथे मुख्यालय ड्युटी असल्याने रोहित दररोज डोंबिवली ते दादर असा लोकल ट्रेनने प्रवास करीत असत. बुधवारी रोहित नियमितपणे सकाळी सात वाजून एक्केचाळीस मिनिटांनी ड्युटीला जाण्यासाठी निघाले. त्यांनी डोंबिवलीहून दादरकडे निघालेली जलद लोकल ट्रेन पकडली. ट्रेनमध्ये प्रवाशांची गर्दी असल्याने रोहित दरवाजाजवळ उभे राहून प्रवास करीत होते. कोपर रेल्वे स्थानकाजवळ ट्रेन आली असता रोहित यांचा अचानक हात सुटला आणि ते धावत्या लोकलमधून खाली पडले. दरम्यान प्रवाशांनी या घटनेची माहिती रेल्वे पोलिसांना दिली. घटनेची माहिती मिळताच रेल्वे पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेत जखमी अवस्थेत असलेल्या रोहित यांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल केले. मात्र डॉक्टरांनी त्यांना तपासून मृत घोषित केले. वडिलांनंतर रोहित घरातील कर्ता व्यक्ती होता. त्यांच्या निधनाने आई आणि बहिणीचा आधार हिरावला गेला आहे. त्याचा मृतदेह चिपळूण येथील राहत्या घरी अंतिम विधीसाठी नेण्यात आला आहे.